मुरबाड तालुक्यातील सरळगाव येथील मोरया मित्र मंडळाच्या सरळगावचा महाराजा गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा काल मोठ्या आनंदाच्या वातावरणामध्ये मंडळाच्या माध्यमातून साजरा करण्यात आला. या विसर्जन सोहळ्यामध्ये सरळगाव आणि परिसरातील अनेक दुकानदार, व्यापारी, ग्राहक तसेच ग्रामस्थ, गणेश भक्त सहभागी झाले होते. सरळगाव येथील श्री हनुमान मंदिराच्या बाजूला असलेल्या जागेमध्ये सरळगावचा महाराजा अर्थातच मोरया मित्र मंडळाच्या गणपती बाप्पाचे मखर तयार करण्यात आले आहे. या ठिकाणापासून ते कुंभे गावातील नदीपर्यंत हा विसर्जन सोहळा संपन्न झाला. या विसर्जन सोहळ्याला मुरबाड पोलीस स्टेशनचे सुद्धा बंदोबस्तासाठी मोलाचे सहकार्य लाभले. या विसर्जन सोहळ्यात मोरया मित्र मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी गणरायाची पूजा केली तसेच आरती सुद्धा केली आणि वाजत गाजत हा विसर्जन सोहळा कुंभे गावच्या नदीपर्यंत नेण्यात आला. मुरबाड पोलीस स्टेशनच्या सर्व नियमांचे पालन करत हा विसर्जन सोहळा संपन्न झाला. गेली 13 वर्ष हा गणपती बाप्पा सरळगावचा महाराजा मोरया मित्र मंडळाच्या माध्यमातून स्थापन केला जातो. या मंडळाला गेल्या अनेक वर्ष उत्कृष्ट देखाव्यासाठी अनेक प्रकारची बक्षिसे आणि पारितोषिके मिळाली आहेत. मुरबाड तालुक्याच्या ग्रामीण भागातील हा एकमेव एक गाव एक सार्वजनिक गणेशोत्सव मोरया मित्र मंडळ सरळगाव या मंडळाच्या माध्यमातून राबवला जातो. यावेळी मोरया मित्र मंडळाने सर्व गणेश भक्तांचे, मान्यवरांचे तसेच सरळगावकरांचे मनापासून आभार व्यक्त केले. 14व्या वर्षाचा हा सरळगावच्या महाराजाचा विसर्जन सोहळा संपन्न झाला. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या, या अशा प्रकारची साथ सुद्धा मोरया मित्र मंडळाने यावेळी घातली. यावेळी 14 वर्षे पूर्ण झाल्यानंतर आता मंडळाला आणि सरळगावकरांना मुरबाड तालुक्याला वेध लागले आहेत ते सरळगावच्या महाराजाच्या 15व्या वर्षाचे, अर्थातच सन 2025चे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.